नमस्कार मित्रांनो, आजचा हा क्षण केवळ वाचनाचा नाही, तो मनाशी संवाद साधणारा क्षण आहे. आज आपण श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतमधील adhyay दुसरामधील भाग दुसरा याकडे येत आहोत, जे शब्दांनी नाही तर अनुभूतीने समजतात. आज उपवास करता येत नसेल, पूजापाठ नीट होत नसेल, मन गोंधळलेलं असेल किंवा जीवनात प्रश्नांची गर्दी असेल, तरीही adhyay दुसरा फक्त शांतपणे ऐका, कारण हा adhyay मनात साठलेली भीती कमी करतात, मनाला धीर देतात आणि हळूच सांगतात, स्वामी पाहत आहेत, काळजी करू नकोस. आज कुठेही बसून कुठल्याही अवस्थेत मनात एकच भावना ठेवा, दत्तप्रभू मला मार्ग दाखवा. ताईंनो, जर आजपर्यंत श्री गुरुचरित्राच्या अध्यायांनी तुमच्या आयुष्यात थोडंसं जरी बळ दिलं असेल तर प्रभूंच्या नावाने एक लाईक करून ही कृपा इतरांपर्यंत पोहोचवा आणि पुढील adhyay अजिबात चुकवू नका. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनवरती नक्की क्लिक करा. तर चला मग शांत मनाने पूर्ण श्रद्धेने आपण adhyay दुसऱ्यामधील दुसरा भाग स्वामींच्या चरणी अर्पण करूया. श्री दत्त महिमा श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा अनुग्रह संपादन करण्यास योग्यता ही कथा ऐकूया. यावेळी सिद्धयोगी म्हणाले, तू अगोदर दर्शन घेतलेले शिवलिंग आणि त्यानंतर दर्शन घेतलेले श्री सुंदरेश्वराचे मंदिर ही दोन वेगवेगळी देवालये नाहीत. तुला अशा प्रकारे अनुभव घडवून आणावा अशी श्री दत्तात्रेयांची अनुज्ञा होती, म्हणून तुला अशी वेगवेगळी मंदिरे दाखवली. श्री दत्तांच्या कृपा प्रसादाने काळास मागे नेऊन देवेंद्राने प्रतिष्ठापना केलेली मूर्ती त्यावेळचा परिसर तुला दाखवला. तू पाहिलेली सारी सृष्टी असे समजणे हा एक मायेचा खेळच आहे. सर्व काही चैतन्य स्वरूप आहे. श्री दत्तप्रभूंच्या केवळ संकल्पाने भविष्य वर्तमानामध्ये बदलू शकते. वर्तमान काळ भूतकाळ व भूतकाळ वर्तमानात परावर्तित होऊ शकतो. भूतकाळातील घडलेल्या साऱ्या घटना वर्तमान काळात घडत असलेल्या भविष्यवाणी घडणाऱ्या साऱ्या घटना श्री दत्तप्रभूंच्या संकल्पानुसार घडतात. एखादी गोष्ट घडणे न घडणे अथवा वेगवेगळ्या प्रकारे घडण्यास श्री दत्तप्रभूंचा संकल्पच कारणीभूत असतो. ज्या संकल्पाने सृष्टीची उत्पत्ती, स्थिती व लय होतो त्या महासंकल्पाचे प्रणेते प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूच आहेत. तेच सगुण रूपात पीठिकापुरम या क्षेत्री श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतरले आहेत. तेथील लोकांनी त्यांचे सत्य स्वरूप जाणले नाही, परंतु कुरवपूर येथील मासे पकडणाऱ्या कोळी लोकांनी त्यांच्यावर नितांत श्रद्धा ठेवली व अल्पज्ञ असूनही ते स्वामींच्या कृपाप्रसादाने भवसागर आनंदाने पार करून गेले. श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा संपादन करण्यासाठी आपल्यातील अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे. ज्यावेळेस आपले हृदय काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षड्रिपूतून मुक्त होऊन शुद्ध होईल, त्यावेळी स्वामींची कृपा होण्यास मुळीच विलंब लागणार नाही. देवेंद्राने प्रतिष्ठापित केलेले ते शिवलिंग धनंजय नावाच्या एका व्यापाराने पाहिले. त्याने त्या शिवलिंगाचा महिमा आपल्या देशाचा राजा कुलशेखर पांडयास सांगितला. ही शिवाज्ञा मानून त्याने त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला व तेथे एका एका नगराची स्थापना करून त्याला मधुरा नगर असे नाव दिले. कुलशेखर याचा पुत्र मलयध्वज आपल्या पित्याप्रमाणेच ईश्वर भक्तच होता. त्याने संतान प्राप्तीसाठी पुत्र कामेष्टी यज्ञ केला होता. त्या यज्ञकुंडातून एक तीन व एक तीन वर्षाची अतिशय लावण्यवती कन्या अवतरित झाली. तिला पाहून राजा व यज्ञ करणारे सारे विप्र ऋषी गण अत्यंत आनंदित झाले. ही कन्या म्हणजेच मीनाक्षी देवी. तिचा विवाह पुढे सुंदरेश्वराबरोबर झाला. या विवाहात प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी कन्यादान केले होते. लग्न सोहळा अत्यंत थाटामाटाने साजरा झाला होता. शिवाच्या जटेमधून निघालेली वेगवती नदी मधुरा नगरीतून वाहत होती व तिच्या परिसरातील प्रदेश अत्यंत सुपीक होऊन निसर्ग रम्य झाला होता. श्री सिद्धयोगींद्र पुढे म्हणाले, अरे बाबा, सृष्टीमधील प्रत्येक वस्तूमध्ये स्पंदन होत असते. भिन्न भिन्न प्रकारच्या स्पंदनामुळे व्यक्ती व्यक्तींमध्ये आकर्षण तर काहीमध्ये विकर्षण होते. पुण्यकर्म, उत्तम आचार आणि विचारांनी स्थूल, सूक्ष्म आणि कारण देहात पुण्यरूपी प्रकंपन होते. पापकर्माने पापरूपी प्रकंपन होते. मनुष्याच्या पुण्याईने पुण्यशील व्यक्तीचा संग अर्थात सत्संगाची प्राप्ती होते. पुण्यस्थलांचे दर्शन घडते. पुण्यकर्मात आसक्ती वाढून पुण्याची वृद्धी होत जाते व पापांचा नाश होतो. या सर्वांचे फलस्वरूप म्हणून श्री दत्तप्रभूंवर भक्ती जडते. अरे बाबा शंकर भट्टा, तुझ्यावर मी श्रीपाद श्रीवल्लभांची अपार कृपा असल्यामुळेच तू येथे येऊ शकलास. माझ्या सद्भाग्याचे मलाच आश्चर्य वाटत होते. श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाची तळमळ दर क्षणी वाढत होती. केव्हा एकदा कुरवपुरी जाऊन श्रींच्या चरणी नतमस्तक होईन असे झाले होते. अशा स्थितीतच मला निद्रा लागली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तर आश्चर्याचा धक्काच बसला. मी एका उंचशा टेकडीवरील पिंपळाच्या झाडाखाली होतो.
जवळपास कोणी माणसे नव्हती. मी रात्री ज्या सि श्री सिद्ध योगींद्रांच्या आश्रमात राहिलो होतो तो आश्रम दिसत नव्हता. मला वाटले रात्रभर ज्या आश्रमात राहिलो, श्री सिद्धयोगींच्या वचन अमृताचा आस्वाद घेतला, तो एक भ्रम होता की काय, असे नाना विकल्प मनात येऊन गेले. तेव्हा मला आपले सामान आवरून घेऊन पुन्हा प्रवास सुरू केला. सकाळी निघालेली निघालेला दुपार झाली तरी चालतच होतो. थोडं याच वेळात एक लहानसे गाव दिसले. मला अत्यंत भूक लागली होती. मी ब्राह्मणांच्या शिवाय इतर कोणाच्या घरी अन्नग्रहण करीत नसे. त्या गावात एकही ब्राह्मण नव्हता. ते एक गिरिजन लोकांचे गाव होते. त्यांचा मुख्य माझ्याजवळ आला व म्हणाला, माझ्या गावात कोणीही ब्राह्मण नाही, आम्ही तुला फळे व मध देतो. त्याप्रमाणे त्या वृद्ध गृहस्थाने मला फळे व मध आणून दिले. मी ते खाणार एवढ्यात एक कावळा उडत आला आणि माझ्या डोक्यावर येऊन बसला व चोचीने डोक्यास इजा करून करू लागला. मी त्याला हाकल हाकलण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु व्यर्थ केले. तेवढ्यात बाजूस असलेल्या झाडावरून एकदम चार पाच कावळे आले. ते माझ्या हातावर खांद्यावर बसून चोचीने हातापायांना जखमा करू लागले. ते मी तेथून फळे मध टाकून पळालो. तो वृद्ध गृहस्थ म्हणत होता, मी कोणा सिद्ध पुरुषाची निंदा केली असेल त्यामुळेच हा कावळ्यांचा त्रास मला भोगावा लागला. मला आठवले, मी त्या सिद्धयोगींद्राबद्दल मनात शंका घेतली होती, त्याच अपराधाची ही शिक्षा होती. माझे शरीर रक्तबंबाळ झाले होते. मी पळत होतो, कावळे पाठलाग करीतच होते. मी श्रीपाद श्रीवल्लभांची मनोमन प्रार्थना केली व या संकटातून सुटका करण्याची विनंती केली. तेव्हा मला समोर एक औदुंबराचे झाड दिसले. मी त्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसलो. त्यावेळी मला जाणवले की माझ्या शरीरातून एक प्रकारचा दुर्गंध येत आहे. त्या वासामुळे जवळपास असलेल्या वारुळातून सर्प बाहेर आले आणि दंश करण्यास सुरुवात केली. त्यांच्या त्या विषाने मी मृतप्रायच झालो. तोंडातून फेस येत होता. हृदयाचे ठोके मंद गतीने चालले होते. केव्हा मृत्यू येईल ते सांगता येत नव्हते. सायंकाळ झाली होती. धोबी कपडे धुवून वाळवून कपड्याचे गाठोडे गाढवावर ठेवून ते घरी जात होते. माझी स्थिती पाहून त्यांना दया आली. त्यांनी मला एका गाढवावर बसवले व त्यांच्या मार्गातील चर्मवैद्याकडे नेऊन घेऊन गेले. त्या वैद्याने वनातील काही मुळ्यांचा रस काढून मला पिण्यास दिला. सर्पदंश झालेल्या जागेवर जागेवर थोडी पाने बांधली. पिंपळाच्या कोवळ्या पानांचा रस काढून तो जखमेवर लावला. माझ्या दोन्ही कानात पिंपळाच्या पानाचे देठ ठेवले होते. विष जसे जसे पिंपळाच्या पानात उतरू लागले तशा तशा वेदना असह्य होऊन मी ओरडू लागलो. विष पूर्ण उतरून गेल्यावर मला बरे वाटले. ती रात्र मी वैद्यांच्या घरीच काढली.
तो वैद्य श्री प्रभूंचा भक्तच होता. तो रात्रीच्या वेळी आपल्या कुटुंबियांसह मधुर आवाजात श्री दत्तप्रभूंचे भजन गात होता. मी पलंगावर निजलो होतो. त्यांच्या त्या रसभरीत कीर्तन गायनाने माझे हृदय श्री दत्तप्रभूंच्या अनुकंपनेने भरून आले होते. त्या वैद्याने केलेल्या उपचारांची उपचारांनी मी पूर्ण बरा झालो होतो. त्यांचे उपकार कसे फेडावे हे मला समजत नव्हते. भजन संपवून तो वैद्य माझ्याकडे आला. त्याचे नेत्र करुणा रसाची जणू वर्षाच करीत होते. तो म्हणाला, माझे नाव वल्लभदास आहे. मी चर्मकारांचा वैद्य आहे. मी नीच जातीचा असलो तरी मी जाणतो की तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी निघाला आहात. तुम्हाला कावळ्याकडून त्रास झाला व सर्पदंश का झाला ते सुद्धा मला माहीत आहे. आपले नाव शंकरभट्ट आहे ते मी जाणतो. त्याच्या त्या अचूक वक्तव्याने मी अवाकच झालो. मला वाटले त्या वैद्यास ज्योतिषशास्त्राचे ज्ञान असावे. हा विचार मनात येताच वल्लभदास म्हणाला, मी ज्योतिषी नाही. श्री पीठिक पीठिकापुरम म्हणजे पंडितांचे माहेरघर. सांग वेदार्थ सम्राट अशी पदवी मिळाव मिळविलेली मी मल्लादी बापन्ना अवधानलू यांनी सुद्धा या पुण्यभूमीत निवास केला होता. परंतु हे प्रगाढ वेदज्ञान असलेले पंडित अहंकारामुळे श्रीपाद श्रीवल्लभांचे खरे स्वरूप जाणू शकले नाहीत. शुष्क वेदांत, अर्थहीन तर्क वितर्क करणारे पंडित श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेस पात्र होऊ शकले नाही. तुला टोचून जखमा केलेले कावळे हे पूर्वजन्मीचे पीठिकापुरम येथील महाअहंकारी पंडितच होते. त्यांनी आपले जीवन श्री श्रीपाद श्रीवल्लभांचे महात्म्य न जाणता आपल्या ज्ञानाच्या अहंकारातच व्यर्थ घालवले. ते मृत्यूनंतर स्वर्गलोकास गेले. तेथे इंद्राने त्यांच्या वेदपंडित घनपाठी म्हणून सत्कार केला. परंतु जेव्हा हा जेव्हा त्यांना भूक लागली, जीव भुकेने व्याकुळ झाला, तेव्हा त्यांना खाण्यासाठी कोणी काहीच दिले नाही. इंद्रदेव म्हणाले, तुम्ही पृथ्वीवर असताना दानधर्म केला असता तर एका दाण्यासाठी हजार दाणे आमच्याकडून मिळाले असते, परंतु तुम्ही कोणाला काही दान दिले नाही, तेव्हा आम्हाला तेव्हा तुम्हाला आम्ही काहीच देऊ शकत नाही. तुम्ही या लोकात स्वेच्छेने कितीही काळ राहू शकता, परंतु अन्न पाण्या वाचून इतर स्वर्ग सुखे खरोखर क्षिदे म्हणजे शिक्षेसारखी होती. इंद्रदेव पुढे म्हणाले, हे पंडितांनो, तुम्ही पादगयेसारख्या पवित्र स्थळी राहून सुद्धा श्रद्धा भक्तिनिष्ठाने आपल्या पितरांना पिंडदान केले नाहीत. आई वडिलांचा योग्य तो सन्मान न करता त्यांच्या औषध पाण्याचा एवढा खर्च झाला असे कृतज्ञतेचे उद्गार तुम्ही वारंवार काढले. श्रीपाद श्रीवल्लभांना श्री दत्तप्रभूंचे अवतार न मानण्या एवढे तुम्ही अंध झालात. श्रीपाद श्रीवल्लभांच्या नामस्मरणाने पवित्र झालेल्या भक्तांचे रक्तप्राशन केल्यावरच तुम्हास उत्तम गती लाभेल.
वल्लभदास सारी कहाणी सांगत होते. ते म्हणाले, शंकरभट्टा, हे कावळे ते सर्प पूर्वजन्मीचे अहंकारी पंडित होते. त्यांनी तुझे रक्त चाखले व उत्तम गतीस प्राप्त झाले. वल्लभदास पुढे म्हणाला, ब्राह्मण सत्यनिष्ठ असावा, क्षत्रिय धर्मबद्ध असावा, वैश्यांनी व्यवसाय, व्यापार, गायीचे रक्षण, क्रय विक्रय आदी व्यवहार करावे, शूद्रांनी प्रेम प्रेमस्वरूप राहून सेवा करावी. भगवंताच्या भक्तीसाठी मात्र वर्ण, जात, कुळ, श्रीमंत गरीब, स्त्री पुरुष असा भेदभाव भेदभाव इथे नसतो. भगवंत भक्ताचा केवळ प्रेमभाव, श्रद्धा, दृढ विश्वास पाहतो. मानव कोणत्याही वर्णात जन्मला तरी त्याने स्वधर्मानुसार कर्म करावे. वल्लभदास पुढे म्हणाला, तू लहान असताना श्री विष्णू मूर्तीचे ध्यान श्लोकाचे पठन करीत होतास. त्यावेळी तू विनोदाने एका श्लोकाचा चुकीचा अर्थ आपल्या मित्रांना सांगत होतास. तो श्लोक असा होता, शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्व विघ्नोपशांतये. याचा विनोदार्थ केलेला अर्थ श्री दत्तप्रभूंना आवडला नाही. त्याची शिक्षा म्हणून तुला धोबी लोकांनी गाढवावर बसवून आणले. शेवटी चर्म चर्मकारांच्या गावात पोहोचवले. तुझी अशी दुर्गती करण्यामागे श्रीपाद श्रीवल्लभांचा विनोदाबरोबर तुला काही पाठ शिकवून तू तुझ्यातील अहंकार दूर करण्याचा मानस होता. त्या दयाधन श्री गुरु श्रीपाद श्रीवल्लभांची प्रत्येक क्षणी आपल्यावर दृष्टी असते, ही गोष्ट ध्यानात असू दे. श्री वल्लभदासांच्या हितोपदेशाने मी कृतकृत्य झालो. माझ्यातील ब्राह्मण असल्याचा अहंकार नाहीसा झाला. मी वल्लभदासांचा पाहुणचार स्वीकारला. दोन तीन दिवस राहून पुढे चिदंबराला जाण्यास निघालो. चिदंबराला पोहोचण्याच्या अगोदर विचित्रपूर नावाचे गाव आले. त्या गावाच्या नावाप्रमाणे राजाही विचित्र वर्तन करणारा होता. त्या राजास एक मुलगा होता, परंतु तो मुका असल्याने राजा नेहमी उदास असे. त्याला वाटे की ब्राह्मणांनी लोपभूयिष्ठ म्हणजे यज्ञ कर्मलोप असा यज्ञ केल्याने त्यांचा मुलगा मुका झाला. तो ब्राह्मणांचा अपमान करून त्यांना गाढवावर बसवून त्यांची मिरवणूक काढीत असे. ब्राह्मणांना दान म्हणून राजगिऱ्याची भाजी देत असे. त्या राज्यात ब्राह्मण आपला अहंकार विसरून अगदी दयनीय स्थितीत प्राप्त झाले होते. एकदा विद्वान ब्राह्मणास राजाने भूक म्हणजे मूक भाषेवर granth लिहिण्यास आज्ञा केली होती. त्या राजा आज्ञेनुसार ते राजगुरू ब्राह्मण मूक भाषेवर संशोधन करू लागले होते. श आता नंतर शंकरभट्ट आणि राजे महाराजांचा काय संवाद होतो त्याबद्दल माहिती.
तर राजाच्या सैनिकांनी मला आपण ब्राह्मण आहात का असा प्रश्न विचारला. मी होकारार्थी मान हलवताच आपणास आमच्या महाराजांचे आग्रहाचे आमंत्रण आहे असे म्हणून राजवाड्यात येण्याची विनंती केली. मी त्यांच्याबरोबर राजासमोर उभा राहिलो. मला भीतीने घाम सुटला होता. मी तेव्हा मनोमन श्री श्रीपाद वल्लभांची प्रार्थना केली आणि नामस्मरण करू लागलो. राजाने मला पहिला प्रश्न विचारला, तेवढ्यास एवढे तर एवढ्याला किती होईल? मी गंभीरपणे उत्तर दिले, एवढ्याला एवढेच. माझ्या उत्तराने राजाला आश्चर्य वाटले व तो म्हणाला, महात्मन, आपण मोठे पंडित आहात. आपल्या दर्शनाने मी धन्य झालो. राजाने आपल्या पूर्वजन्मातील आठवणी सांगण्यास सुरुवात केली. तो त्या जन्मी एक ब्राह्मण होता. त्याच्या घरी राजगिरा पिकत असे. ती भाजी तो सर्वांना मुक्त हस्ताने देत असे. त्याच्या सहा अध्यायी ब्राह्मणाकडून यजमानांच्या घरी पूजा अर्चा अभिषेक आदी करवून घेत. तर राजमानांनी दिलेली दक्षिणा मात्र स्वतः घेऊन अगदी अल्पशी त्या गरीब ब्राह्मणास देत असत. त्यांच्या घरची राजगिऱ्याची भाजी सुद्धा फुकटच घेत. कालचक्र फिरत गेले. दुसऱ्या जन्मी तो गरीब ब्राह्मण राजा म्हणून जन्माला आला आणि त्याला त्रास देणारे लुबाडणारे ब्राह्मण दुसऱ्या जन्मी सुद्धा त्याच राज्यात ब्राह्मण म्हणून जन्मले. तो राजा पूर्वीच्या जन्मी दिलेल्या राजगिऱ्याच्या भाजीच्या दानाच्या कैकपट या जन्मात दान देत होता. त्याला अचाट दानाचे फळ काय मिळेल याचे उत्तर हवे होते. मी राजाला म्हणालो, महाराज, राजगिऱ्याची भाजी कितीही दान केली तरी तिच्या शंभर पटीने तीच भाजी आपणास मिळेल. सध्याच्या परिस्थितीत रत्न, मणी, सोने आदी दान करणे तुझ्या हिताचे आहे. माझ्या उत्तराने राजास आनंद झाला. आता दुसरा प्रश्न मूक भाषेचा होता. राजगुरूंनी माझी परीक्षा घेण्यासाठी आपले दोन बोटे दाखवून एक का दोन असे खुणेने विचारले. त्यांनी मला एकटाच आलास का सोबत कोणी आहे असा प्रश्न वाटून मी एकटाच आलो असे दर्शवण्यास एकच बोट दाखवून खुणेनेच उत्तर दिले. त्यानंतर त्यांनी तीन बोटे दाखवली. तीन संख्या पाहताच मला दत्तात्रेयांची त्रयमूर्ती आठवली. तुम्ही दत्तभक्त आहात का असा प्रश्न वाटला. मी भक्ती ही गुप्त असावी असे जाणून हाताची मूठ बंद करून दाखवली. भक्ती हा विषय अंतरंगाचा आहे असे सांगितले. नंतर राजगुरूंनी गोड पदार्थाचा मिठाईचा भांडारच मला देत असल्याची खूण म्हणून तसे हातवारे केले, परंतु मी हाताने ते नाकारले व माझ्याजवळ असलेले पोहे पुरचुंडीतून काढून त्यांना दिले. मला गोड पदार्थापेक्षा पोहेच जास्त आवडतात, तुम्ही सुद्धा यांची चव पाहू शकता असा माझा भाव होता. माझ्या उत्तरांनी राजगुरू अतिप्रसन्न झाले आणि राजास म्हणाले, राजा, हा फार मोठा पंडित आहे. हा मुक्यांच्या भाषेसुद्धा मोठा पंडित आहे. दोन परीक्षांमध्ये तर मी सफल झालो होतो. आता तिसरी परीक्षा डोमे डोळ्यासमोर भेडसावत होती. राजगुरूंनी सांगितले, चमकमधील श्लोक वाचून त्याचा अर्थ सांगावा. मी श्रीपाद श्रीवल्लभांचे मनोमन स्मरण करीत एक एक श्लोक वाचला व त्याचा अर्थ सपे समजावून सांगितला. मी सांगितलेला अर्थ असा होता. एकाचमे म्हणजे एक, तिश्रचमे म्हणजे एकाला तीन जोडले असता चार होतात व त्यांचे वर्गमूळ दोन येते. पंचचमे म्हणजे चारात पाच मिसळल्यास नऊ होतात, त्याचे वर्गमूळ तीन येते. सप्तचमेवर आलेल्या नऊ मध्ये सात मिसळल्यास सोळा येतात व त्याचा वर्गमूळ चार येतो. नवचमे म्हणजे वरील सोळा संख्येत नऊ मिसळले असता पंचवीस येतात व त्याचा वर्गमूळ पाच येतो. एकादशे चमे म्हणजे वरील पंचवीस मध्ये अकरा मिसळल्यास छत्तीस येतात व त्यांचे वर्गमूळ सहा येते. त्रयोदश चमे म्हणजे वरील छत्तीस संख्येत तेरा मिसळल्यास एकोणपन्नास येतात व त्याचे वर्गमूळ सात होते. पंचदश चमे म्हणजे वरील एकोणपन्नास संख्येत पंधरा मिसळले तर चौसष्ट होतात आणि त्याचं वर्गमूळ आठ येते. सप्तदश चमे याचा अर्थ वरील चौसष्ट संख्येत सतरा मिसळले असता येणारी संख्या एक्क्याऐंशी आणि त्याचं वर्गमूळ नऊ. नवदश चमे म्हणजे वरील एक्क्याऐंशी संख्येत एकोणीस मिसळले असता शंभर होतात, त्याचे वर्गमूळ दहा. एक विंशतिश्चमे म्हणजे वरील शंभर या संख्येत एकवीस मिसळल्यास संख्या एकशे एकवीस होते आणि त्याचं वर्गमूळ अकरा. त्रयोविंशतिश्चमे वरील एकशे एक वीस संख्येत तेवीस मिळवले असता एकशे चव्वेचाळीस होतात तर त्याचे वर्गमूळ बारा. तसंच पंचविंशचमे म्हणजे याचा अर्थ एकशे चव्वेचाळीस संख्येत पंचवीस मिसळले असता एकशे एकोणसत्तर होतात, वर्गमूळ तेरा. सप्तविंशचमे याचा अर्थ वरील एकशे एकोणसत्तर मध्ये सत्तावीस मिसळले असता एकशे शहाण्णव होते व त्याचे वर्गमूळ चौदा. नवविंशतिश्चमे म्हणजे वरील एकशे शहाण्णव मध्ये एकोणतीस मिसळल्यास दोनशे पंचवीस होतात व त्याचं वर्गमूळ पंधरा येते. एकन एकत्रिशंचमे याचा अर्थ वरील दोनशे पंचवीस मध्ये एकतीस मिळवले असता दोनशे छप्पन्न येतात, त्याचे वर्गमूळ सोळा. त्रयश्ची त्रयस्त्रिश्चमे वरील दोनशे छप्पन्न मध्ये तेहतीस मिसळले असता दोनशे एकोणनव्वद येते, त्याचे वर्गमूळ येते सतरा. माझे हे प्रवचन मलाच आश्चर्यकारक वाटले. मी हे जे बोललो ते सर्व सृष्टीच्या परमाणूचे रहस्य होते. ते कणाद ऋषींना माहीत होते. परमाणूंच्या सूक्ष्म कणांच्या भेदामुळे विविध धातूची निर्मिती होते. माझे प्रवचन दरबारातील सर्वांनाच खूप आवडले. राजाच्या सर्व प्रश्नांना समर्पक उत्तरे दिल्यामुळे व श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने मी त्या विचित्रपूर नगरातून सुरक्षितपणे बाहेर पडलो.
श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. तर आजचा हा दुसरा अध्याय इथे पूर्ण झाला, पण स्वामींची कृपा इथे थांबत नाही. हे शब्द ऐकताना मनात थोडी शांती आली असेल ना, भीती कमी झाली असेल आणि मनात एक विश्वास निर्माण झाला असेल, तर समजा स्वामींनी तुमच्या मनाला हळूच आधार दिला आहे. आता हा अनुभव फक्त ऐकून ठेवू नका. आजच्या अध्यायातून एक विचार मनात ठेवा आणि पुढचा दिवस त्याच श्रद्धेने सुरू करा. पुढील श्री श्रीपाद श्रीवल्लभांचा चरितामृत यातील तिसरा अध्याय लवकरच आपल्यासमोर येणार आहे, म्हणजे उद्याच येईल. तो ऐकायला विसरू नका. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ब आयकॉनवरती नक्की क्लिक करा. आणि जर आजच्या वाचनातून तुम्हाला थोडंसंही बळ मिळालं असेल तर प्रभूंच्या नावाने एक लाईक करा आणि ही कृपा इतरांपर्यंत सुद्धा पोहोचवा व हा व्हिडिओ शेअर करा. दत्तप्रभू तुमच्यावर सदैव कृपा ठेवो हीच अपेक्षा, हीच इच्छा. धन्यवाद. ओम श्री गुरुदेव दत्त. भेटूया तिसऱ्या अध्यायामध्ये.